मोबाईलची संगत आणि वाईट मुलांची संगत या दोन गोष्टी जर वाचल्या ना, मुलांचं कल्याणच आहे, मग ते सात्विकच होणार. बघा, खूप सुंदर आणि गोड दृष्टांत आहे, पौराणिक आहे, ऐतिहासिक घडलेला दृष्टांत ऐका. त्यावेळेस हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू हे राक्षस ज्यावेळेस होते, तर त्या हिरण्याक्षाला मारण्यासाठी भगवान विष्णूने जो अवतार घेतला तो कोणता अवतार? वराह अवतार. आणि ही धरती जी आपली पाताळामध्ये गेली होती, मग पाताळामध्ये पाणी आहे आणि पाण्यामध्ये साहजिकच गाळ असतो, त्या गाळामध्ये पृथ्वी गेली आणि ती पृथ्वी भगवंतानी काय केली, आपल्या त्या वराह भगवंतानी वरती आणली. आणि आणल्यानंतर ते जे शरीर आहे भगवंताचं शरीर, ते गाळाने भरलेलं पाहून धरती माता त्यांच्यावर मोहित झाल्या आणि म्हणून धरती मातेने त्यांच्यासोबत विवाह करण्याचा प्रस्ताव केला. त्यावेळेस भगवंतांनी त्यांच्यासोबत विवाह केला आणि त्या दोघांपासून जो पुत्र जन्माला आला तो म्हणजे कोण? नरक चतुर्दशी साजरी करतो की नाही आपण दिवाळीच्या वेळेस, तो नरकासूर त्यावेळेस जन्माला आला. भगवान वराहाने सांगितलं की माझा अवतार कार्य संपलेलं आहे, परंतु या मुलावर तू एवढं लक्ष ठेव की एकच ध्यानात ठेव, हा मुलगा साक्षात भगवंताचा आहे आणि धरती मातेचा, त्याच्यामुळे हा खूप सात्विक आहे, परंतु याला जर संगत जर वाईट लागली तर हा एवढा दुष्ट बनेल, तर फक्त संगतीपासून याला वाचव, याला संगत लागू देऊ नको. लक्षात घ्या, खूप सुंदर घेण्यासारखं आहे. तर त्यावेळेस त्याच्या आईने एवढी काळजी घेतली की ती दररोज त्याच्यावर लक्ष ठेवायची, बाहेर जातो का, कुठे जातो का. त्याला जंगलामध्ये कुठे कुटिया बांधली आणि त्या ठिकाणी त्या राहायच्या, धरती माता राहायच्या. आणि राहत असताना इतके सुंदर त्यांच्यावर ते संस्कार, इतके सुंदर त्यांना दररोज पूजा करायचा, तो जप करायचा, त्राटक ध्यान जे काय साधना असेल ते दररोज प्राणायाम वगैरे सगळं सगळं करायचा, दररोज सद्ग्रंथ वाचायचा आणि दिवसभर नामस्मरण करत बसायचा, सुंदर अशा प्रकारे. परंतु एक दिवस काय झालं, आई काहीतरी फळं आणण्यासाठी गेली, कंदमुळं आणण्यासाठी. त्यावेळेस याला वाटलं की सारखं मला आत ठेवतात, घरात घरात बस, घरात बस, बाहेर जाऊ नको. आणि त्याच्यामुळे काय झालं, त्याच्या साहजिकच बाहेर जाण्याची वृत्ती झाली, बाहेर जाण्याची वृत्ती झाली. आणि बाहेर गेल्यानंतर एक राक्षस त्या ठिकाणी आला आणि त्या राक्षस पुत्र होता तो, आणि त्याने पाहिलं की याला पाहिलं या की अरे म्हणे तू कोण आहे? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं अरे काय तू आणि इथं राहतोस, तर चल म्हणे आमच्यासोबत. मस्त मग ते मजा करायची, उड्या मारायचे, फळं पाडायचे, नाश करायचे, खायचे, हे धिंगाणा. आता पोरांना तेच पाहिजे. तो म्हणायचा काय माझ्या आईने मला घरात नुसतं डांबून ठेवलं, घरात बस, घरात बस, काय मुलं हे आनंद घेतात म्हणे, मला ह्याच्यासोबतच राहायचं आता. मग तो चोरून चोरून काय करायला लागला, त्याच्यासोबत जायला लागला. असं करता करता तो ते मोठे झाले आणि आईला कळालं सुद्धा नाही आईच्या चोरून जायचं. त्याच्यानंतर ज्यावेळेस मोठे झाल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्या दरबारात घेऊन गेला तो राक्षस. आणि तिथे गेल्यानंतर मग काय, दारू पिणं काय, दारू पिली, मग यालाही पाजली. आणि त्याची ती मजा आहे, अरे काय म्हणे आई वडिलाचं नसतं सगळं, सगळं थोडं ऐकायचं असतं आई वडिलाचं, हे की नाही, काही काही गोष्टी ऐकायच्या असतात, असं नाही हा. त्या संस्काराने एवढा तो विचित्र बनला की तो राक्षस वृत्ती झाली त्याची, राक्षसी वृत्ती, आणि म्हणून त्याचं नाव नरकासूर पडलं. आणि त्या नरकासुराला मारण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला अवतार घ्यावा लागला आणि सत्यभामा या दोघांनी मिळून मग त्याचा वध केला आणि तो नरक चतुर्दशीला, म्हणून आपण नरक चतुर्दशी साजरी करतो. मला सांगायचं यातून हेच की संस्कार किती महत्वाचे असतात.